अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, दहा मे शुक्रवार अत्यंत महत्त्वाचा आणि सगळ्यात मोठा दिवस, कारण या दिवशी आहे संपूर्ण वर्षभरातील शुभ दिवस, ज्या दिवसाची आपण संपूर्ण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. बघा, दहा मे रोजी शुक्रवारी अक्षय तृतीयेचा योग आहे, जो योग सर्व शुभ योगांमध्ये अत्यंत शुभ मानला जातो. नवीन कामांची सुरुवात करण्यासाठी असेल, नवीन वास्तू खरेदी करण्यासाठी असेल, सोनं चांदी यांसारख्या मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्यासाठी अक्षय तृतीयेचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात शुभ मानला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी असलेला हा सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात उत्तम मुहूर्त. बघा, वैशाख महिन्यातील शुक्ल तिथीला अक्षय तृतीया आपण साजरी करत असतो. या दिवशी शुक्रवारच्या दिवशी म्हणजे दहा मेच्या रोजी हा अक्षय तृतीयेचा योग आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अक्षय तृतीयेला करावयाचे काही विशेष उपाय सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळा आपली खूप इच्छा असते की मीही त्या दिवशी सोनं खरेदी करणार, थोडंसं का होईना पण एखादा चांदीचा तुकडा तरी मी घरी आणणार, एखादी अंगठी, एखादी नाकातली फुल्ली का होईना पण मी अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून सोनं माझ्या घरी आणणार, असं आपल्याला वाटत असतं. पण आता सोन्याचे भाव इतके महागलेले आहेत की ते परवडण्यासारखे अजिबातच नाही आहेत. पण आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही अशा वस्तू सांगणार आहे किंवा असे काही उपाय सांगणार आहे. ह्या वस्तू घरी आणल्याने तुम्हाला सोनं आणि चांदी घरी आणण्याचं जे पुण्य मिळणार आहे किंवा शुभ वस्तू आपण ज्या काही खरे खरेदी करणार असेल, शुभ गोष्टी घेण्याचं जे काही पुण्य असेल ते सर्व पुण्य तुम्हाला या वस्तूंमधून प्राप्त होईल. या वस्तूने तुमच्या घरात अखंड लक्ष्मीची प्राप्त प्राप्ती होईल. बघा, अक्षय तृतीयेचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या तुम्ही जितक्या जास्त सेवा आणि जितके जास्त उपाय कराल ना ते सगळेच उपाय हे लाखात एक असतात. बघा, या काही वस्तू सांगणार आहे, त्यातील एक जरी वस्तू तुम्ही या दिवशी घरी आणली तर साक्षात लक्ष्मीची प्राप्ती तुमच्या घरी येईल. साक्षात माता लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचली जाईल. घरामध्ये वर्षभर पैसा, धन, धान्य हे सगळं भरभरून राहील. आयुष्यभर तुमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती राहील. आता कुठल्या वस्तू आहेत, नक्की काय खरेदी करायच्या आहेत हे सगळं काही मी पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी अगदी सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात या वस्तूंची खरेदी करता येणार आहे. यापैकी सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे माठ. बघा, आता सध्या खूपच गरमी वाढलेली आहे, बरीच लोक माठातलंच पाणी पितात. हाच माठ ज्याला सुगड असेही म्हणतात, हा माठ हे सुगड तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करून आपल्या घरी आणायचा आहे. याचा उपयोग काय करू शकतो, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला या माठामध्ये द सप्त जे धान्य असते हे सप्तधान्य भरून ठेवू शकतो. अगदी वर्षभर वर्षभर किंवा महिनाभर प्रत्येक महिन्याने हे सप्तधान्य बदलायचं. तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरात ते घेऊन जायचं, तिथे जाऊन लक्ष्मीच्या चरणांना ठेवू शकतात किंवा पशुपक्ष्यांना खाऊ घातलं तरी चालेल. पुन्हा पुढच्या महिन्यात पौर्णिमा तिथी लक्ष्मीसाठी समर्पित असणारा जो दिवस असेल त्या दिवशी याच माठामध्ये सप्तधान्य म्हणजे सात धान्य, मूग असतील, तांदूळ असतील, गहू असतील, जे काय असे धान्य असतं हे सात धान्य भरायचे आणि फक्त हे जे सुगड आहे याच्यावरती लाल कापड बांधून हे उत्तर दिशेला ठेवून द्यायचं. उत्तर दिशा ही धनाची दिशा मानली जाते. या दिशेला केलेल्या उपायाने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. त्याचबरोबर तुम्ही या सुगडामध्ये पाणी भरूनही ठेवू शकता आणि हे पाणी सध्या खूप गरमी असल्यामुळे तुम्ही पशुपक्ष्यांसाठी त्यांना पिण्यासाठी तुम्ही घराच्या बाहेर ठेवू शकता, ज्यामुळे त्याचं अक्षय पुण्य तुम्हाला लाभेल. याच्यानंतरची दुसरी गोष्ट आहे, दुसरी वस्तू जी आपल्याला घरी आपल्या आणायची आहे ती म्हणजे मीठ. बघा, मिठाची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झाली होती आणि माता लक्ष्मीची उत्पत्ती ही देखील म्हणजे माता लक्ष्मी जी प्रकट झाली होती तीही समुद्र मंथनातून. म्हणून असंही म्हटलं जातं मीठ हे माता लक्ष्मीचं माहेरघर आहे. हेच मूठभर मीठ किंवा एक मिठाचं पॅकेट तुम्हाला या दिवशी घरी आणायचं आहे. एका प्लेटमध्ये मीठ ठेवायचं आहे, त्याच्यावरती एक सुंदर स्वच्छ मातीची पंटी ठेवायची आहे, त्यामध्ये तूल तूप किंवा तेल घालायचं आहे आणि तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी मिठाच्या दिव्याला अक्षय पटीने काय ज्याला म्हणतो की अक्षय पटीने हा प्रभावी दिवा आहे जो लक्ष्मीला आकर्षित करतो, लक्ष्मीला खेचून आणतो, घरातील धनाचे मार्ग सगळे काही सोडवून टाकतो. ठीक आहे. याच्यानंतरची तिसरी गोष्ट बघा, तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे एक मूठभर धने. तुम्हाला बाजारातून घरात कितीही धने असू द्या पण धने जे माता लक्ष्मी स्वरूप समजले जातात, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण याच धन्यांचं पूजन करतो. आता धने म्हणजे काय, त्याला आपण धन मानतो. आपल्याला खरं तर या दिवशी सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही धने घेऊन या. धने आणि धन, पैसा, संपत्ती, सोनं हे एकच आहे. मुठभर धने घरामध्ये आणायचे आहेत, एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत, हळदी कुंकू अर्पण करायचं, धूप दीप सगळं दाखवायचं. जसं लक्ष्मीचं सोन्याचं पूजन करतो सेम त्याच पद्धतीने धन्यांचं पूजन करायचं. एका लाल रंगाच्या वस्त्रामध्ये हे जे धने आहे ते धने ठेवायचे, त्या लाल रंगाच्या वस्त्राला एक घट्ट गाठ मारायची, त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची आणि तयार झालेली ही पोटली आहे ही आपल्या तिजोरीमध्ये अखंड रूपाने ठेवायची. याने तुमच्या घरामध्ये अक्षय पटीने धनप्राप्ती होत जाईल, घरामध्ये धन धान्य यांची कधीही कमतरता राहणार नाही.
याच्यानंतरची दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे श्रीयंत्र. बघा, आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात श्रीयंत्र असेल, पण बऱ्याच लोकांच्या घरात अजूनही श्रीयंत्र नसेल. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीला आपल्या घरात स्थिर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. घरात लक्ष्मीची मूर्ती टाक असेल तरीही चालेल, पण श्रीयंत्र हे आपल्या घरात असावं आणि ते जर खरेदी करायचं असेल तर अक्षय तृतीयेचा योग हा अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी आहे. प्रत्येकाने या दिवशी श्रीयंत्राची खरेदी आवर्जून करावी. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी दुसरी जी गोष्ट खरेदी करायची आहे ती म्हणजे शंख. बघा, दक्षिणवर्ती जो शंख असतो हा लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतो, जो धन आपल्या घरामध्ये खेचून आणतो. तर तुम्हाला बाजारामध्ये किंवा जिथे पूजेचं साहित्य भेटतं त्या दुकानांमध्ये हा जर शंख भेटला तर तो शंख घरी आणायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची आणि सर्वात मोठी गोष्ट ती म्हणजे कमळगट्ट्याची माळ. घरात श्रीयंत्र आहे, सगळं काही आहे, पण कमळगट्ट्याची माळ नसेल तर खरं तर माता लक्ष्मीची स्थापना घरात असण्याला अर्थ नसतो. कारण तिचं आसन जेव्हा घरात असेल तेव्हाच घरामध्ये लक्ष्मी स्थिरावते, नाहीतर ती आज असते तर ती उद्या नसते, कारण ती खूप चंचल असते. जेव्हा कमळगट्ट्याची माळ तुम्ही घरात आणता आणि त्याच्यावरती लक्ष्मीची फोटो किंवा मूर्ती ठेवता तेव्हा अखंड रूपाने घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे ती स्थिर होते, कारण तिचं आसन आपल्या घरात आहे. जरी ती आपल्या घरातून गेली तरी तिचं आसन आपल्या घरात असल्यामुळे ती आपल्या घरामध्ये पुन्हा परत येते. म्हणजे पैशांचे जे बंद झालेले मार्ग आहेत ते खुले होतील, घरामध्ये धन धान्य सर्व काही भरभरून येईल. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, नक्की करा. यातील जेवढ्या शक्य होतील तेवढ्या गोष्टी खरेदी करा. एक गोष्ट जरी खरेदी केली तरीही खूप आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.